बॉलिवूड अभिनेता govinda यांच्याबाबत एक महत्त्वाची बातमी समोर येते. परवाना असलेल्या बंदुकीतून चुकून सुटलेली गोळी अभिनेता govinda यांच्या पायाला लागली आणि त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झाल्याचं समजतंय. loksattaच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार जुहू येथे हा प्रकार घडला आणि त्यानंतर govinda यांना जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलंय. या प्रकरणी कोणतीही तक्रार दाखल झालेली नाहीये, मात्र govinda यांच्यावरती क्रिटिकेअर रुग्णालयात सध्या उपचार सुरू असल्याचं कळतंय. त्यांच्याजवळील बंदूक पोलिसांनी ताब्यात घेतली असून या प्रकरणाचा अजून तपास सुरू आहे. दरम्यान परवानाधारक बंदुकीचा अनावधानाने ट्रिगर दाबला गेल्याने बंदुकीतून गोळी सुटली आणि हीच गोळी govinda यांच्या पायाला लागली. जखमी झालेल्या govinda यांना तातडीने क्रिटिकेअर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. आता सध्या तिथे त्यांच्यावरती उपचार सुरू असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे आणि govinda हे पूर्णपणे सुखरूप असल्याचं समजतंय. या प्रकरणी जुहू पोलीस अधिक तपास करतायत. loksattaच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार govinda जुहू बंगल्यावर एकटेच असताना ही घटना घडली आहे. सकाळी 5च्या सुमारास घरातून घाई गडबडीत निघताना हा प्रकार घडला. त्यांच्याच परवाना असलेल्या एका पिस्तूलमधून ही गोळी सुटली आणि ती त्यांच्या पायाला लागली अशी प्राथमिक माहिती सध्या समोर येते. या प्रकरणी कुठलीही तक्रार पोलिसांकडे दाखल झालेली नाही, तर सध्या govinda यांच्यावरती क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
नमस्कार, प्रणाम। मैं हूं govinda. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी पर वो निकाल दी गई है। मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद, प्रणाम।
govinda यांच्या प्रकृतीविषयीचे नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि loksattaच्या YouTube चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.